नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आपला चार एकर ऊसाचा प्लॉट आहे, ही जुलैमधली लागवड आहे. तर याला अतिशय म्हणजे असा अतिशय तीव्र असा तांबेराचा अटॅक झालेला आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही पानं. तर मित्रांनो शेतकरी बांधवांची बी जु- जुलै एंडिंग ऑगस्टच्या स- शेवटच्या हप्त्यामध्ये ज्या लागवडी झालेल्या आहे की त्या लागवडींना सुद्धा अतिशय तीव्र असा तांबेराचा अटॅक झालेला आहे. ज्या ज्या लागणी दीड दीड महिन्याचा आहे की ऊस एकदम छोटा एक एक फूट वाढेल त्यांना सुद्धा तांबेराचा अटॅक एकदम शंभर टक्के झालेला आहे. मित्रांनो त्यासाठी आपल्याला एक चांगली फवारणी घ्यायची की तिने आपल्याला शंभर टक्के निदान मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपण आमिस्टर टॉप हे बुरशीनाशक आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी करणार आहे. मित्रांनो यामध्ये आजो आजोकोस्ट्रोबिन अठरा टक्के आणि डायफोकोनोझोल अकरा टक्के म्हणजे हा स्कोरचा घटक आहे. तर मित्रांनो हे सिस्टमिक काम करणारं बुरशीनाशक आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला याचे आले तांबेरासाठी. तर मित्रांनो हे औषध आपल्याला फवारणी केल्यानंतर एक आठ दिवसातच आपल्याला तांबेरा आठ दहा दिवसात तांबेरा कव्हर कव्हर झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो याची कार्यपद्धती आंतरप्रवाही असल्यामुळे आपल्या म्हणजे का ऊसाच्या काही भागावर जरी औषध पडलं तर ते आतमध्ये आतमध्ये शोषल्या जाणार आहे, त्यामुळे आपल्याला याची फवारणी करायची आहे. त्याबरोबर त्या त्यामध्ये मित्रांनो आपल्याला हे वायगो घ्यायचं आहे. म्हणजे वायगोमध्ये टेट्रोनिल पोल अठरा टक्के हा कीटकनाशक घटक आहे. म्हणजे जे वांग्या जे जे ऊसावरती जो खोडकिडा किंवा उप उपखोम जे जाळतात किंवा जी कांडी धरल्यानंतर एक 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 किंवा दोन दोन त्याच्यात अशी चीर पडती, त्याला आपल्याला नियंत्रण चांगल्या प्रकारचे याचं मिळणार आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो आपण हमला घेतलेला आहे. तर हमलामध्ये पन्नास टक्के क्लोरोपायरीफॉस आणि सायपरमिथिन पाच टक्के असल्यामुळं जी पाकोळी वगैरे उडती थोड्याफार प्रमाणात की त्यांनी आपल्याला ऊसावरती हे लोकरी मावा पडण्याची शक्यता आहे, मग त्याचं सुद्धा नियंत्रण आपला हमलानी होणार आहे. आणि त्यामध्ये मित्रांनो एक चौदा चौदा टॉनिक म्हणून आपण जिब्रेलिक ऍसिड घेतलेलं आहे. तर याचा आपल्याला फायदा असा होणार आहे की थोडे ऊसांची पानांची जी रुंदी बारीक आहे ती त्या तीन चार बोट इतकी रुंदी होणार आहे. ऊन आता चांगलं पडत पडू राहिलं दुपारचं, तर मग उन्हामध्ये आपण फवारणी जिब्रेलिक ऍसिड उन्हामध्ये मारणं कधी बी चांगलं असतं, जे आभाळ नसल्यामुळे त्याचे रिझल्ट चांगले आपल्याला येणार आहे. तर मित्रांनो ही फवारणी करताना आता शेतकरी बांधवांचं बऱ्याचशा चर्चा चर्चा अंतर्गत विषय असा झाला की ज्या ऊसांना तुडी यायला अजून दोन महिने अडीच महिने टाइम आहे, त्या ऊसांची बी पानं असे तांबेने पूर्ण पिवळे झालेले आणि ऊस हा जागेवर जागेवर स्टॉप झालेला आहे. मग त्यासाठी बी शेतकरी बांधवांचा निर्णय असा झाला आहे की ड्रोननी फवारणी करायची आणि ड्रोननी फवारणी केलीच पाहिजे मित्रांनो. कारण जे आपले ऊसाचे दोन महिने अडीच महिने जाणार आहे त्यामध्ये आपल्या ऊसाचा जर ऊस निरोगी झाला आणि चार चार पाच पाच कांड्या जरी वाढल्या तर आपल्या ऊसामध्ये पाच टन सात टन असा आवरेज वाढून मिळणार आहे. तर ड्रोनची फवारणी सुद्धा शेतकरी बांधव.